ग्रामपंचायत कार्यालयातर्फे महाश्रमदान स्वच्छता पंधरवडा अभियान. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील डिगोळ येथील ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीनं महाश्रमदान स्वच्छता पंधरवडा अभियान अंतर्गत दिनांक 25/9/2025 रोजी ग्रामपंचायत कार्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, प्राथमिक आरोग्य उपकेंद्र, अंगणवाडी परिसरात ग्रामपंचायत पंचायत कार्यालयाचे कर्मचारी व जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक शिक्षकांनी गाव स्वच्छता पंधरवडा अभियान अंतर्गत स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. उपसरपंच बाबासाहेब पाटील यांच्या उपस्थितीत महाश्रमदान मोहीम राबवण्यात आली. यामध्ये ग्रामपंचायत कार्यालय परिसर, जिल्हा परिषद शाळा परिसर, प्राथमिक आरोग्य उपकेंद्र, अंगणवाडी आदी ठिकाणी परिसर स्वच्छता करण्यात आली आहे. या महाश्रमदान मोहिमेत ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी संदीप शिरुरे, उपसरपंच बाबासाहेब पाटील, ग्रामपंचायत सदस्य राजकुमार अमनवाड, ग्रामरोजगार सेवक लहू बिरादार, जिल्हा परिषद शाळेतील शिक्षिका अनिता घोणे, रेखा शिवपूजे, सीमा जाधव, श्रीमती अनुराधा वकील, श्रीमती S. S. Shrungare, Shweta Waghmare, DP. Lohar, RS. Birajdar, BS. Kalebag, Usha Dasare, Chhaya Patwade होत्या. मुंजेवार, हैदर मुंजेवार, सर्व शिक्षक, अंगणवाडी कर्मचारी व गावातील बहुसंख्य नागरिक सहभागी झाले होते. अशाच ताज्या घडामोडी बातम्या पाहण्यासाठी आमच्या GM Marathi news चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. विशेष प्रतिनिधी बाबुराव बारुळे, डिगोळ.